नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात HI PRAVAH NETWORK. Hingoli शहरातल्या मी शासकीय विश्रामगृहाबाहेर आहे आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता की जे होर्डिंग्स लावलेलं आहे, बॅनर लावलेलं आहे, त्या बॅनरविषयी मी या ठिकाणी आज बोलणार आहे. एकंदरीत शासकीय विश्रामगृह हिंगोली या शासकीय विश्रामगृहाबाहेर मी उभा आहे आणि भारतीय जनता पार्टीचे मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री देवडा साहेब या ठिकाणी आज आले होते आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघातील जे काही भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख आहेत, या बूथ प्रमुखांची या ठिकाणी आज बैठक घेण्यात आली होती आणि नुकताच या बैठकीचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी पार पडला. आज मी हिंगोली शहरातल्या शासकीय विश्रामगृहाबाहेर मी उभा आहे. भाजपमध्ये कशा पद्धतीनं रस्सीखेच सुरू आहे, कशा पद्धतीनं एकमेकांचं जे वावड्याचा प्रकार म्हणतो, वावडं याचा वावडं त्याला आणि त्याचा वावडं याला, हे प्रकार कशा पद्धतीनं भाजपमध्ये सुरू आहे, भाजपमध्ये कशा पद्धतीनं कोण कोणाची पाय वळतं, कोण कोणाचा विरोध करतो, हेच या माध्यमातून मी आज दाखवणार आहे. मी हिंगोलीतल्या शासकीय विश्रामगृहाबाहेर असलेल्या लावलेल्या बॅनर समोर आहे. हे आपण बॅनर पाहू शकता. हे जे बॅनर आहे महाविजय 2024 वर लिहिलेलं आहे. मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री मान्य श्री जगदीशजी देवडा यांचे हिंगोली नगरीत हार्दिक स्वागत अशा पद्धतीनं या बॅनरवर मेन्शन केलेलं आहे. तसंच बूथ संमेलनात येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक स्वागत अशा पद्धतीनं या बॅनरवर लिहिलेलं आहे. आणि हे बॅनर जे होर्डिंग्स आपण म्हणतो त्याला रामदास पाटील सुमठाणकर जे हिंगोली लोकसभा प्रभारी आहेत त्यांचं हे बॅनर आहे. आपण हे बॅनर पाहू शकता कशा पद्धतीनं हे जे बॅनर लावलं आहे, यामध्ये सर्वात महत्त्वाचं जी बाब मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, यामध्ये रामदास पाटील सुमठाणकर यांनी जे हिंगोली लोकसभेचे जे संयोजक म्हणून ज्यांच्याकडे पदभार आहे डॉक्टर चंद्रवंशी म्हणून जे आहेत तर त्यांचा फोटो यावर दिसत नाहीये. श्रीकांत पाटील चंद्रवंशी जे डॉक्टर श्रीकांत पाटील चंद्रवंशी यांचा फोटो यांनी या बॅनरवर लावलेला नाहीये. यांना डॉक्टर श्रीकांत पाटील चंद्रवंशी यांचं वावडं आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि हे रामदास पाटील सुमठाणकर हिंगोली लोकसभेची तयारी करतात हे आपल्या सर्वांना माहीत असावं. आणि ज्यांचं बॅनर आपण दुसरं बॅनर पाहणार आहोत, हिंगोलीच्या शासकीय विश्रामगृहाबाहेर मी आहे. इथूनच काही अंतरावर मी ज्या बॅनरकडे जाणार आहे तो बॅनर लावलेला आहे याच ठिकाणी, म्हणजे काही फूट अंतरावर. भाजपमध्ये कशा पद्धतीने रस्सीखेच आहे, कशा पद्धतीने एकमेकांचं वावडं आहे हे मी दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, हे या बॅनरवर उपमुख्यमंत्री मध्य प्रदेश मान्य श्री जगदीशजी देवडा साहेब यांचे हिंगोली शहरात हार्दिक स्वागत अशा पद्धतीचं हे बॅनर पाहू शकता. हे बॅनर जे होर्डिंग लावलेलं आहे हे लावलेलं आहे डॉक्टर श्रीकांत पाटील चंद्रवंशी, हिंगोली लोकसभा संयोजक, हे आपण पाहू शकता. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर श्रीकांत पाटील चंद्रवंशी जे आहेत हे त्यांचा फोटो आहे. यांनी या बॅनरवर आपण पाहू शकता, या बॅनरवर रामदास पाटील सुमठाणकर जे या अगोदरचं आपण बॅनर दाखवलं होतं त्या बॅनरचा फोटो म्हणजे रामदास पाटील सुमठाणकरचा फोटो टाकण्यास डॉक्टर चंद्रवंशी सरांनी या ठिकाणी टाळलेलं आहे. म्हणजे एकमेकांचा फोटो न लावणे, एकमेकांना अप्रत्यक्षरित्या विरोध करणे आणि लोकसभेची तयारी आहे असं दाखवणे. डॉक्टर श्रीकांत पाटील चंद्रवंशी आणि रामदास पाटील सुमठाणकर या दोघांचे बॅनर आपण या ठिकाणी पाहिलेत. कशा पद्धतीनं भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे, एकमेकांचे पाय ओढण्यात कसे तरबेज कोण आहेत हे या बॅनरच्या माध्यमातून आताच आपण पाहिलं. एकंदरीतच या ठिकाणी शासकीय हिंगोलीच्या शासकीय विश्रामगृहाबाहेरची ही बॅनर आहेत. कॅमेरामॅनला सांगत विनंती करेल, ही जी बॅनर्स आहेत ही बॅनर एकदा पुन्हा एकदा दाखवा. ही जी बॅनर्स आहेत या बॅनरमध्ये एकमेकांचा फोटो टाळणं हे म्हणजे फोटो लावणं त्या दोघांनी टाळलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी आज भूतप्रमुखाची जी बैठक, जी काय मेळावा आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि एकमेकांचं या दोघांनाही वावडं आहे का असा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित होत आहे. माझ्या सहकारी भागवत उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.